SANGLI महापालिकेतील घरपट्टीच्या निवृत्त लिपिकाकडे पस्तीस लाखांची बेहिशोबी मालमत्ता, चौकशीत निष्पन्न. SANGLI महापालिकेतील घरपट्टी विभागातील निवृत्त लाचखोर कर्मचारी नितीन भीमराव उत्तुरे, वय वर्ष त्रेसष्ट, राहणार सांगलीकर मळा, मिरज, याने सेवा काळात एकोणीस वर्षात पस्तीस लाख सोळा हजार एकशे ब्याण्णव रुपयांची बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीत निष्पन्न झालंय. उत्तुरे याच्यासह त्याला प्रोत्साहन देणारी पत्नी वंदना उत्तुरे या दोघांविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेतील घरपट्टी विभागात लिपिक पदावर कार्यरत असताना नितीन उत्तुरे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये घरपट्टी कमी करण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच घेतली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तेव्हा सापळा रचून त्याला अटक केली होती. मिरज शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला होता. लाचखोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर उत्तुरे याच्या मालमत्तेची चौकशी सुरू होती. उत्तुरे याने या काळात तब्बल पस्तीस लाख सोळा हजार एकशे ब्याण्णव रुपयांची मालमत्ता भ्रष्ट कारभारातून मिळवली होती. त्यासाठी पत्नी वंदना उत्तुरे हिने प्रोत्साहन दिले असल्याचं चौकशीत निष्पन्न झाले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे निरीक्षक विनायक भिलारे यांनीही चौकशी केली आहे. उपअधीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किशोर कुमार खाडे यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात बेहिशोबी मालमत्तेबाबत फिर्याद दिली. त्यानुसार नितीन उत्तुरे, पत्नी वंदना उत्तुरे या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.